नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्या जर उद्भवल्या तर तुम्ही कोणत्या डॉक्टरांशी कन्सल्ट करायला पाहिजे याविषयी आज ह्या व्हिडिओद्वारा मी थोडक्यात तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे आणि जर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जर लैंगिक समस्यापासून जर तुम्हाला काही म्हणजे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कोणत्या डॉक्टरांबरोबर कन्सल्ट करायला पाहिजे, कोणत्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे याविषयी तुम्हाला मी थोडक्यात माहिती देत आहे. कारण की बऱ्याच वेळा माझ्याकडे पेशंट येतात आणि चुकीच्या जागी जाऊन अननेसरी इन्व्हेस्टिगेशन किंवा अदरवाईज म्हणजे वेगळ्या ट्रीटमेंट घेऊन माझ्याकडे येतात. बरीच लोकं तर अशी पण असतात की भोंदू लोकांकडे जातात, जे आपल्या रस्त्यावर जे आपले झोपड्या टाकून बसतात त्याच्यामध्ये पण जातात आणि स्वतःचंच आपल्या आरोग्याशी खेळत बसतात. तर असं न करता खरोखर जर तुम्हाला Erectile dysfunction असेल किंवा Premature ejaculation असेल किंवा इतर काही लैंगिक समस्यांचे आजार असतील तर नक्कीच तुम्ही कोणत्या डॉक्टरांबरोबर सल्ला घ्यायला पाहिजे याला पण खूप महत्त्व असतं. कारण की जर तुम्ही चांगल्या हातामध्ये तुमचं आरोग्य चांगल्या डॉक्टरांच्या हातामध्ये दिलं तर नक्कीच तुम्हाला बेटर आणि चांगलं ट्रीटमेंट मिळू शकतं. तर आमच्या क्षेत्रामध्ये बघा तीन चार डॉक्टर असतात, जसं की केव्हा अँड्रॉलॉजिस्ट असतात. आता अँड्रॉलॉजिस्टकडे केव्हा जायला पाहिजे? जेव्हा तुम्हाला असं काही वाटतं की तुम्हाला हार्मोनल प्रॉब्लेम आहे, तुमची जी समस्या आहे, तुमचे जे इरेक्शन आहेत किंवा पेनिसच्या साईजबद्दल काही तुम्हाला शंका वगैरे असतील तर नक्कीच तुम्ही अँड्रॉलॉजिस्टकडं पूर्ण हार्मोनल प्रोफाईल करून त्यांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. युरोलॉजिस्टकडे केव्हा जायला पाहिजे? जर तुम्हाला काही लघवीला आग असेल किंवा मुतखड्यासारख्या काही आजार असेल किंवा पेन इन ॲबडोमन असेल किंवा काही मूत्रवाहक नलिकेबद्दल किंवा तिथल्या दुसरे जे ऑर्गन असतात, टेस्टिक्युलर स्वेलिंग असेल किंवा इंग्वायनल हर्निया असेल, असे जे काही प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी तुम्ही नक्कीच युरोलॉजिस्टचा सल्ला घेऊ शकता. मग Psychiatrist कडे केव्हा जायचं? जर तुम्हाला लैंगिक समस्या अचानक उद्भवली असेल, कालपर्यंत तुम्हाला लैंगिक समस्या नसेल आणि आज एकदम अचानक तुम्हाला तुमच्या इंद्रियामध्ये ताठरता कमी वाटत असेल किंवा शीघ्रपतन कमी वाटत असेल किंवा परफॉर्मन्स अँझायटीचे शिकार असाल तर नक्कीच तुम्ही सायकॅट्रिकचा सल्ला घ्यायला पाहिजे. कारण की अननेसेसरी तुम्ही जर वेगळ्या डॉक्टरकडे गेलात तर तुम्हाला ट्रीटमेंट आणि इन्व्हेस्टिगेशन वेगवेगळे होऊ शकतात आणि तुम्हाला थोडंसं खर्चिक पण वाटू शकतं. आणि जर तुम्हाला खरोखर erectile dysfunction, premature ejaculation, small penis किंवा नाईटफॉल किंवा Masturbation असे काही समस्या असतील तर नक्कीच आमच्यासारख्या सेक्सॉलॉजिस्टचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं असतं. कारण आता आता मी चाळीस वर्षापासून सेक्सॉलॉजीची प्रॅक्टिस करत आहे. चाळीस वर्षामध्ये मी आज दहा लाखाच्या वर रुग्ण बघितलेले आहे. खरोखर हा माझा जो अनुभव आहे, जो माझा एक्सपिरियन्स आहे, हा महाराष्ट्रामध्ये नंबर वन आहे. तर अशा वेळा तुम्ही जर प्रॉपर सेक्सॉलॉजिस्टकडं किंवा जर तुमच्या शहरातील तज्ज्ञ Sexologist डॉक्टरांचा जर सल्ला घेत असाल तर या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करू शकतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला लैंगिक समस्या उद्भवतात तर आपल्या शहरातील कोणत्याही आपल्या जनरल प्रॅक्टिशनर जे असतात, आपले फॅमिली डॉक्टर जे असतात त्यांचा पण तुम्ही जर सल्ला मानला तर तुमची फसवेगिरी होणार नाही किंवा तुम्ही चुकीच्या हातामध्ये जाणार नाही. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच होता की बऱ्याच वेळा बरीच माझी जी पेशंट असतात हे चुकीच्या डॉक्टरांकडे चालले जातात आणि त्याच्यामुळं काय होतं की त्यांना जे ट्रीटमेंट प्रॉपर मिळायला पाहिजे किंवा सल्ला मिळाला पाहिजे किंवा काउन्सिलिंग प्रॉपर झालं पाहिजे ते होताना दिसून येत नाही आणि आपल्या छोट्याशा लैंगिक समस्या असतात ते आपण आपल्या हातानेच गंभीर करून टाकतो. म्हणून मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला काही लैंगिक समस्या उद्भवल्या असतील तर नक्कीच तुमच्या शहरातील तज्ज्ञ Sexologistचा सल्ला घेणं हे गरजेचं असतं. धन्यवाद मित्रांनो.